आता बातमी सोलापूरमधून. जिथं अंत होतो तिथं जीवनाची नवी सुरुवात सोलापूरच्या एका जोडप्यानं केली आहे. अंकुश आणि छाया या दोघांनीही स्मशानभूमीत लग्नाची गाठ बांधली आहे. कशी पाहूयात.
नवरदेव घोड्यावर स्वार होऊन मंडपाकडे निघाला. वरात एका स्मशानासमोर थांबली आणि चक्क स्मशानात गेली. स्मशानात वराडी मंडळी अक्षता घेऊन सज्ज होतेच. स्मशानातच भटजींनी मंगलाष्टका सुरू केल्या आणि अंकुश आणि छाया विवाहबद्ध झाले.
आमचं ज म्हणजे मसनजोगी समाज आहे, तर पहिल्यापासूनच अ, स्मशानात राहतो आणि तसंच अ, जन्मापासून तर मृत्यूपर्यंत सगळे काही प्रोग्राम इथेच होतात. तर त्यामुळेच हा ल- जन्मापासून ते मृत्यू याच्या मधला टप्पा म्हणजे लग्न आहे. त्याप्रमाणेच लग्न इथं खूप चांगल्या पद्धतीने झालं आणि सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले आणि बाकीचे लोकही सहकार्य केले, त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
खरं तर या स्मशानाच्या दुरवस्थेमुळे लोक इकडे फिरकायचेच नाहीत, पण प्रसन्नदाता ट्रस्टनं या स्मशानाचं रूप पालटलं. याच स्मशानाच्या देखरेखीसाठी माणूस मिळत नव्हता. अखेर नांदेडच्या धनसरवाडकर कुटुंबानं जबाबदारी घेतली आणि त्याच कुटुंबातल्या पोरानं आपल्या कर्मभूमीतच लग्नगाठ बांधली.
खूप कमी वेळा आपण अशा लग्नाला येतो किंवा कदाचित आपल्या आयुष्यामध्ये कुठं आपण अशा लग्नाला गेलोही नसेल. स्मशानातील लग्न ही संकल्पनाच खरी हटके आणि खूप भीतीदायक अशी वाटणारी आहे. पण बार्शीतल्या सर्व समाजप्रेमींनी, समाजसुधारकांनी, धुरीणांनी हे करून दाखवलं.
एक अंधश्रद्धा लोकांची निघावी, भीती लोकांची निघावी म्हणून हे कार्य आज मी इथं पार पाडलेलं आहे. ह्या उद्देश एकच आहे की इथे आलेला माणूस कधी भिवू नये, घाबरू नये. भूत पिशाच म्हणून स्मशानभूमी पाय ठेवायला जो भीतो ती भीती त्याची निघावी, हे करण्यासाठी आज हे हा उपक्रम ह्या मंडळाने हाती घेतला होता आणि चांगल्या पद्धतीने आम्ही ते पार पाडलं.
जिथं आयुष्याचा शेवट होतो तिथंच या दाम्पत्यानं नवजीवनाची सुरुवात केली आहे. पण ती करत असताना अंधश्रद्धेला, अनिष्ट प्रथांना आणि भीतीला अग्नी दिलाय. शिवकुमार पाटील, ABP MAJHA, सोलापूर.